सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. झाड तोडणं माणसाच्या हत्येपेक्षा वाईट. परवानगीशिवाय तोडता येणार नाही. प्रति झाड एक लाख रुपये दंड मंजूर. कायदा आणि झाडे हलक्यात घेऊ शकत नाहीत आणि करू नयेत, असा स्पष्ट संदेश गुन्हेगारांना द्यायला हवा, अशी ज्येष्ठ वकील एडीएन राव यांनी सूचना मेजर खंडपीठाने मान्य केली. नवी दिल्ली. मोठ्या प्रमाणात झाडे तोडणे हे माणसाच्या हत्येपेक्षा वाईट आहे, असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. पर्यावरणाची हानी करणाऱ्यांवर दयामाया दाखवू नये. बेकायदेशीरपणे कापलेल्या प्रत्येक झाडासाठी एक लाख रुपये दंड आकारण्यास मे सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली आहे. तसेच दंडाविरोधातील याचिकाही फेटाळण्यात आली. न्यायमूर्ती अभय एस ओका आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांच्या मे खंडपीठाने स्पष्ट केले की संबंधित प्राधिकरण किंवा संस्थेची परवानगी घेतल्याशिवाय कोणतीही व्यक्ती झाड तोडू शकत नाही. सर्वोच्च न्यायालयात एका याचिकेवर सुनावणी सुरू होती, ज्यामध्ये एका व्यक्तीने झाडे तोडल्याबद्दल दंड ठोठावण्याविरुद्ध कारवाई न करण्याची मागणी केली होती. कायदा आणि झाडं हलक्यात घेता येणार नाहीत. कायदा आणि झाडे हलक्यात घेऊ शकत नाही आणि करू नयेत, असा स्पष्ट संदेश गुन्हेगारांना द्यायला हवा, असे ज्येष्ठ वकील एडीएन राव यांनी सूचना खंडपीठाने मान्य केली. मे न्यायालयाने आपल्या आदेशात अशा प्रकरणांमध्ये किती दंड ठोठावायचा याचाही बेंचमार्क ठरवला आहे. चारशे चोपन्न झाडे तोडल्यास प्रति झाड एक लाख रुपये दंड. न्यायालयाने केंद्रीय अधिकारप्राप्त समितीच्या सीईसी अहवाल स्वीकारला आहे, ज्यामध्ये शिवशंकर अग्रवाल यांनी मागील वर्षी चारशे चोपन्न झाडे तोडल्याबद्दल प्रति झाड एक लाख रुपये, एकूण चार पॉईंट चोपन्न कोटी रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. अग्रवाल यांचा खटला लढणारे ज्येष्ठ वकील मुकुल रोहतगी यांनी खंडपीठाला सांगितले की त्यांच्या अशिलाने चूक मान्य केली असून त्यांनी माफी मागितली आहे. दंडाची रक्कम कमी करण्याचीही विनंती त्यांनी न्यायालयाला केली आहे, जी खूप जास्त असल्याचे म्हटले आहे. मुकुल रोहतगी म्हणाले की अग्रवाल यांना केवळ त्या जमिनीवरच नव्हे तर जवळपासच्या ठिकाणीही रोपे लावण्याची परवानगी द्यावी. दंडाची रक्कम कमी करण्यास न्यायालयाने नकार दिला. जवळपासच्या भागात रोपे लावण्यास परवानगी दिली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.